यामा म्हणजे क्वालिटी स्टाईल आणि विश्वसनीयता यामा म्हणजे एक परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्लू स्क्वेअर सुसज्ज यामहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेव्ह हेड यामहा शाहू मार्केट यार्ड समोर कोल्हापूर यामहाची सर्व मॉडेल्स हजार स्टॉक मध्ये या इतरगंजी विधानसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी मागण्याचा निर्णय केला होता त्याप्रमाणे कार्यकर्त्यांच्या या, या सगळ्या मागणीनुसार आम्ही दोन गेल्या आठवड्यामध्ये आमची ज्या जागा मागण्याचं निश्चित केलेलं आहे किंवा ज्या जागे जागा मागण्यासाठी आग्रह त्यामध्ये इचलगंजी विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे हे आम्हाला त्या ठिकाणी गेला राज्यात युतीची सत्ता आली असली तरी समन्वयातून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळणार आहे आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे मैदानात उतरणार असल्याची घोषणा शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत केली जर संधी मिळाली तर इचलकरंजी शहराचा जिवाळ्याचा पाणी प्रश्न अवघ्या चार महिन्यात सोडवीन असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला मी आज ही मनापासून या ठिकाणी सांगतोय की इचलकरंजी शहराला पूर्ण वेळ दररोज शुद्ध आणि मुबलक पाणी कसं द्यायचं याच्यासाठीचा माझा प्लॅन तयार आहे फक्त लोकप्रतिनिधी म्हणून अधिकार नसल्यामुळे मी त्या ठिकाणी त्याला करू शकत नाही आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाही त्यामुळं मी आज या ठिकाणी जाहीर करतो की मला जर संधी मिळाली मला जर या ठिकाणी या शहरातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली माझ्याकडे इचलकरंजी शहराला शुद्ध मुबलक योग्य पाणी देण्याचा माझ्याकडे सगळा फॉर्म्युला तयार आहे आणि त्याप्रमाणे मी निश्चितपणाने पाणी देईन आणि हे देण्यामध्ये जर कमी पडलो तर चार महिन्याच्या आत माझ्या पदाचा राजीनामा मी अनेक वर्ष इचलकरंजी नगर परिषदेत नगरसेवक तसेच पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केले आहे माझ्या सभापतीच्या काळात शिस्तबद्ध नियोजनातून एक दिवस आड पाणी पुरवठा केला पण गेल्या दोन वर्षापासून शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे त्याचबरोबर शहरातील विविध प्रश्न सोडविण्यासाठी आपण प्रयत्नशील असतो असे स्पष्ट करीत आपण आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली असून मला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे इचलकरंजीसाठी सुळकुड योजनेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंजुरी देत निधी पाठवला त्यासाठी आपला सातत्याने पाठपुरावा होता पण काही स्थानिक लोकांसह राजकीय नेत्यांकडून विरोध होऊ लागल्याने योजना प्रलंबित आहे या योजनेविषयी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनावधानाने केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितली असून इचलकरंजीला शुद्ध व मुबलक पाणी देण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे स्थानिक आमदार प्रकाश आवाडे यांनी या योजनेसाठी गेल्या पाच वर्षात काय केले असा सवालही चोपडे यांनी उपस्थित केला विधानसभा निवडणुकीत मतदारांनी संधी दिल्यास चार महिन्यात इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी देऊ नाही तर राजीनामा देईन असे स्पष्ट करत यंत्रमाग वीज सवलत कामगार कल्याणकारी मंडळ झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न सोडविण्यासाठी सतत मंत्रालयात प्रयत्नशील असून ते निश्चितपणे मार्गी लावण्यात येतील सुळकुड योजना संदर्भातील कृती समितीमधील काही जण प्रामाणिकपणे प्रयत्नशील आहेत तर काही व्यक्ती केवळ स्वार्थासाठी या समितीत सहभागी झाल्याचा टोलाही चोपडे यांनी लगावला यावेळी बाळासाहेब देशमुख सुभाष मालपाणी अशोक पाटील तोपिक मुजावर माधुरी चव्हाण बिल्किस मुजावर सलीम शिरगावे अग्नू लवटे दत्ता देडे किरण माळी श्रीकांत कांबळे पूर्णानंद सवासे संजय साळुंके भैया पिस्टे शाहजान टक्कळगी विवेक चोपडे नागेश क्यातगी अनिकेत चव्हाण आदी उपस्थित प्रलंबित आहेत इचलगंजी शहराचा मुख्यत्वे जो पाण्याचा प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षापासून हा केवळ चर्चा त्याच्यावर होत राहते लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी असणाऱ्या मंडळींनी त्याला खऱ्या अर्थानं तो प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती आपण जर बघितलं तर गेल्या चार पाच वर्षामध्ये ज्यांना आपण आमदार त्यांनी या पाणी प्रश्नावर त्यांची भूमिका काय आहे हेच आजपर्यंत आपल्याला कळलं नाही भूमिकाच त्यांची त्याच्यावर नाही फक्त मी पाणी देणार एवढं एक वाक्य बोललं तर पुढे सहा महिने त्याच्यावर त्यांच्याकडून काय होत नाही आणि म्हणून शहराचा पाण्याचा प्रश्न संपायचा असेल तर मी पाणीपुरवठा सभापती म्हणून काम करत असताना आपण पाहिलेला आहे अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे आता त्यामधली पाच सहा किलोमीटर लैन सुद्धा आमच्या काळामध्ये दुरुस्त झाली पण त्याच्यापूर्वी त्याहीपेक्षा पेक्षा गळती लाईन आज गळतीच्या नावाखाली चार ना चार पाच पाच दिवस पाणी शहराला बंद होतोय मी माझ्या एक वर्षाच्या त्या पाणी सभापतीच्या तब कालावधीमध्ये तब्बल चव्वेचाळीस वेळा गळती काढली पण यंदा सुद्धा त्याचा परिणाम नागरिकांच्या पाणी होणार नाही याच्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केलं कारण आपल्याला त्या ठिकाणी सभापती म्हणून काम करायची जबाबदारी नागरिकांनी दिलेली असताना आपण त्या जबाबदारीचं भान ठेवून काम करायला पाहिजे कोरोनाचा कालावधी होता लोकांना घरामध्ये घरातून बाहेर पडता येत नव्हतं सगळे लोक घरात असल्यामुळे पाण्याचा वापर सुद्धा प्रचंड प्रमाणात होता आणि अशा परिस्थितीमध्ये पाच वाजल्यापासून रात्री मी पाणी इतके पाणी काम करत होतो अनेक अडचणी यायच्या त्या सगळ्याला सामोरं जात मी कुठलीही जाहिरात केली नाही पेपर मधून कॉप्लेट टाकले नाही एक दोन पासून पाणी वगैरे काय टाकलेलं नाही पण एक दिवस आज पाणी द्यायचं काम केलं त्याच्यानंतर सुद्धा एक आठवणीसाठी म्हणून सांगतो की त्या मी सभापती माजी सभापती पदाची कारकिर्द संपल्यानंतर त्याच्या पुढच्या उन्हाळ्यामध्ये हो सुद्धा अशीच परिस्थिती तयार झाली पुन्हा एकदा चार चार पाच पाच दिवस शहराला पाणी येत नव्हतं आणि म्हणून या ठिकाणच्या आमदारांनी खासदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक लावली त्या बैठकीमध्ये या शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना वेगवेगळ्या मंडळींनी केल्या ज्यावेळी मला बोलण्यासाठी सांगण्यात आलं त्यावेळी मी सांगितलं की या ज्या ज्या सगळ्या सूचना दीर्घ स्वरूपात पाण्याच्या दूर करण्यासाठी आहेत हे शहरासाठी बोलणं आवश्यकच आहे पण आजची ही मिटिंग आहे यामध्ये शहराला आता चार चार पाच पाच दिवसातून आड पाणी होतोय ते एक दिवस आड द्यायचं असेल तर काय करायचं याच्यासाठी निर्णय होणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यासाठी माझ्याकडे काय उपाय आहे ते मी सांगितले जिल्हाधिकारी आणि तत्कालीन मुख्याधिकारी डेंगल दे, साहेब असतील आमचे जल अभियंता देशपांडे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना त्यांनी विचारलं की अशा पद्धतीने हे जे सांगता ते बरोबर आहे काय त्यांनी सांगितलं बरोबर आहे बरोबर असेल तर ते सांगतील तसं करता येईल काय तर ते करता येईल मग सांगितले मग कोणताही खर्च न करता फक्त नियोजन करून जर शहराला पाणी देता येणं शक्य असेल तर हे बाकीचं सगळं होत राहील पण हे तुम्ही करा आणि त्यावेळी सुद्धा दोन महिने उन्हाळ्याची जबाबदारी दोन हजार बावीस मध्ये एप्रिल आणि मे महिन्यात ती माझ्याकडे दिली आणि मी तो मे महिना सुद्धा द्यायचं काम केलं निश्चितपणा तुमच्याकडे जर काम करायची तयारी असेल तुमच्याकडं काही विजन असेल तर कितीही अडचणी आल्या त्यातून मार्ग काढला जाऊ शकतोय आणि म्हणून इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासंदर्भात निश्चितपणानं आमच्याकडं धोरण आहे आज सुद्धा जो प्रश्न प्रलंबित आहे हा अत्यंत याच्यासाठी सुद्धा सभापती म्हणून मी सुरुवात या योजनेची केली त्यानंतर प्रत्येक कागद गोळा करण्यापासून या सगळ्या कामामध्ये मी सक्रिय होतो दुर्दैवानं मध्यंतरीच्या काळामध्ये त्यामध्ये राजकारण झालं आणि निमंत्रण म्हणून मी सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी एकत्रितपणानं काम करून शहराची भूमिका त्या ठिकाणी मानण्याचं काम करत असताना सुद्धा विठ्ठल चोपडेला कुठेतरी श्रेय मिळत म्हणून त्याला थांबवण्यासाठी था था था। त्या ठिकाणी राजकारण करून त्याला निमंत्रक पदावरून काढून टाकण्यात आलं आणि हे पुढचं सगळं काम सुरू आहे निमंत्रक पदावरून काढण्याच्या का दुःख नाही पण या निमित्तानं हा जो प्रश्न होता किंवा हा जो सगळ्यांची चाललेली चळवळ होती हे शेवटच्या टप्प्यात आलेलं काम कुठेतरी थांबलंय याचं दुःख मनापासून वाढतंय मी आज ही मनापासून या ठिकाणी सांगतोय की इचलकरंजी शहराला पूर्ण वेळ दररोज शुद्ध आणि मुबलक पाणी कसं द्यायचं याच्यासाठीचा माझा प्लॅन तयार आहे फक्त लोकप्रतिनिधी म्हणून अधिकार नसल्यामुळे मी त्या ठिकाणी त्याला करू शकत नाही आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाही त्यामुळं मी आज या ठिकाणी जाहीर करतो की जा मला जर संधी मिळाली मला जर या ठिकाणी या शहरातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली माझ्याकडे इचलकर शहराला पाणी देण्याचा माझ्याकडे सगळा फॉर्म्युला तयार आहे आणि त्याप्रमाणे मी निश्चितपणाला पाणी देईन आणि हे देण्यामध्ये जर कमी पडलो तर चार महिन्याच्या आत मी माझ्या पदाचा राजीनामा करणार म्हणून मी पुढचे पाच वर्ष दहा वर्ष लावायचं असलं नाही माझ्याकडे तर तयार आहे मला अधिकार नाही त्यामुळे मी करू शकत नाही ज्या दिवशी मला अधिकार येईल त्या दिवशी पासून चार महिन्याचा अत्या जर मी केलो नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे